शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत, महापालिका निवडणुकीमध्ये आघाडीच्या नेत्यांनी शिवसेनेला विश्वासात घ्यावे, सन्मानजनक जागा द्याव्यात, अन्यथा स्वबळावर लढू, प्रत्येक ठिकाणी ताकदीने उमेदवार उभे करू, असा इशारा ठाकरे गटाचे सांगली जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांनी दिला आहे. दरम्यान लवकरच सांगली ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत मेळावा घेणार असल्याचेही राजपूत यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. राजपूत म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. शिवसेनेचीही निवडणूक लढण्याची तयारी पूर्ण झाली आहे. तुल्यबळ उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. गटप्रमुख, बूथप्रमुख, शाखा प्रमुखांसह सर्व पदाधिकाऱ्यांची संघटनात्मक बांधणी भक्कम आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असल्याने आघाडीतील नेत्यांशी चर्चा केली जाईलच, पण शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळाव्यात, अन्यथा सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेना स्वबळावर लढेल. गतवेळी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेची निवडणूक शिवसेनेने ताकदीने लढवली होती. महापालिका क्षेत्रात सत्तावन्न जागावर उमेदवार उभे केले होते. जनतेने शिवसेनेच्या पारड्यामध्ये पन्नास हजाराहून अधिक मतदान टाकले होते. जनतेमध्ये शिवसेनेप्रती जिव्हाळा आहे. याच जोरावर शिवसेना निवडणुकीला सामोरी जाईल असे सांगत राजपूत म्हणाले, सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर शिवसेनेने नेहमीच आक्रमक भूमिका घेतली आहे. या पुढच्या काळातही शिवसेना सर्वसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. आक्रमकपणे रस्त्यावर उतरून न्याय देण्यासाठी प्रयत्नशील आहे. सांगली शहर प्रमुख मयूर घोडके म्हणाले, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रात अत्यंत वाईट रस्त्यांची दुरस्था दुरावस्था झाली आहे. नाल्यांची स्वच्छता व्यवस्थित होत नाही, त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसते. याविरोधात यापुढच्या काळात आक्रमक आंदोलने केली जातील. यावेळी महादेव मगदूम, प्रताप विचारे, रुपेश मोकाशी, विराज बुटाले आदी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षाच्या वतीने येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या ठिकाणी आम्ही आमची तयारी पूर्णपणे केलेली असून आजच्या मितीला जर बघितलं तर स्वतंत्र सगळ्याही जागा आम्ही लढवू शकतो. कारण आम्ही मिरज मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार मतदान घेतलेलं आहे. तसं सांगलीतही मागच्या वेळेला आम्ही महापालिकेला चिटावून इथंही चांगलं मतदान घेतलं आहे. मागच्या महापालिकेला सत्तावन्न उमेदवार लावून आम्ही बावन्न ते त्रेपन्न हजार मतदान घेतलेलं आहे. तर ह्या वेळेला आमची सगळी तयारी झालेली असून जर महाविकास आघाडीनं मानासन्मानात जर आम्हाला जागा दिल्या तर आम्ही महाविकास आघाडीसोबत काम करू, नसेल तर स्वतंत्र जागा लढवू. आणि आता भाजपची जर बघितली दिशा तर जाती जातीत फूट पाडायचं काम त्यांचं चालू असून तर त्याचा संपूर्ण फायदा ख्रिश्चन धर्म असू दे किंवा मुस्लिम धर्म असू दे, हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आमच्या होणार असून आम्ही आमची सगळी संपूर्ण तयारी केलेली आहे इलेक्शन लढायची. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. तर या ठिकाणी प्रेस मी सांगू शकतो, की सांगली मिरजेतला जिल्हाप्रमुख नेमल्या कारणाने मी जास्तीत जास्त स्वतः ताकद लावणार आहे, जास्तीत जास्त सीटा निवडून आणणार आहे. त्या कारणाने महाविकास आघाडी जे काही नेते मंडळी असतील त्यांनी शिवसेनेला विचारात घेऊन मानासन्मानाच्या जागा द्याव्या, नसेल तर शिवसेना एकला चलो म्हणून स्वतंत्र जागा लढवणार आहे.